गुरुवारच्या रात्री मुंबईत राजकीय क्षेत्रामध्ये खळबळजनक घटना घडल्याने राजकीय वातावरण खवळून जागे झाल्याचे दिसून येत आहेत. येथील दहिसर प्रभागाचे माजी नगरसेवक उद्धव ठाकरे गटाचे मुंबई विभाग प्रमुख राहिलेल्या अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. ही हत्या त्याचाच मित्र असलेल्या स्वयंघोषित नेता समजला जाणारा मॉरिस नोरोन्हा याने केली आणि स्वतःवर सुद्धा गोळ्या झाडून नोरोन्हा हा संपला. आज बहुत सारे लोग सरप्राईज होंगे असे वक्तव्य आरोपी मृतक मॉरिसने हत्यापूर्वी म्हटले होते. राजकीय क्षेत्रात आपले वर्चस्व वाढवण्याकरिता एका मित्रानेच राजकारणात सर्वांचा चाहता बनलेल्या मुंबईतील दहिसरमधील माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर याची गोळ्या झाडून हत्या केली. हत्या करण्याचा आधीच आरोपी मॉरिस नोरोन्हा याने बेत आखला होता. अभिषेकला सामाजिक कार्यक्रम आणि सोबत एकीने कार्य करण्याच्या कार्यक्रमाचा उद्देश समोर ठेवून फेसबुक लाईव्ह करण्यास त्याला बोलावण्यात आले आणि अनेक वेळा फेसबुक लाईव्हमध्ये उठबस करून शेवटच्या क्षणी माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर याच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. यासोबतच स्वतःवर सुद्धा गोळ्या झाडून स्वतःलाही संपविलं. मॉरिस नोरोन्हा हा दहिसर बोरिवली परिसरामध्ये स्वयंसेवी संघटना चालवित होता. स्थानिक राजकीय वर्तुळात मॉरिस हा एक स्वयंघोषित नेता म्हणून ओळखला जात होता. अभिषेक घोसाळकर यांनी 8 फेब्रुवारीच्या गुरुवारी सायंकाळी मॉरिससोबत फेसबुक लाईव्ह केलं होतं. या फेसबुक लाईव्ह दरम्यान मॉरिसने अभिषेक घोसाळकरवर 5 गोळ्या झाडून त्याची हत्या केली होती. गोळीबार करण्यापूर्वी जेव्हा मॉरिस आणि अभिषेक घोसाळकर एकत्र बसले होते तेव्हा आज बहुत सारे लोग सरप्राईज होंगे असं वक्तव्य मॉरिस नोरोन्हाने केलं होतं.
What we can do good for IC Colony, how we can do good for IC Colony. Sir will say two words, and after two words, then we will start. Two words.
या फेसबुक लाईव्हमधल्या या वाक्याचा उलगडा या घटनेनंतर झाला आहे. कारण फेसबुक लाईव्ह संपल्यानंतर अभिषेक घोसाळकर उठून जात असताना मॉरिसने त्याच्यावर गोळ्या झाडल्या. 5 गोळ्या लागलेल्या घोसाळकरांना रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र त्यांचा जीव वाचू शकला नाही. आरोपी मृतक मॉरिसने स्वतःवर सुद्धा गोळ्या झाडून घेतल्या आणि स्वतःचंही आयुष्य संपविलं.